गाव सांग, कुठून आलाय फक्त एवढं सांग.
भडंगवाडी.
भडंगवाडी. बरं, काय नाव?
प्रथमेश केकरे.
बरं बरं बरं. काय अं, इथं काय नेमकं कार्यक्रमासाठी कुठले?
असं चालू सभासाठी.
सभा, कुठली सभा होती?
ते नाही माहिती.
माहीत नाही, पण असं झालं. अं, कशा आला? नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आता मी आलेलो आहे नारायणगडावरती आणि नारायणगडावरती अं, आज जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासंदर्भात आपल्याला इथं माहिती घ्यायची आहे. या ठिकाणी बरीचशी पब्लिक जमलेली, नेमकं काय आहे, अं, लोकांच्या भावना काय आहेत, लोकांना काय वाटतं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अं, इथं काय आहेत, कुठून आलो तुम्ही?
धारवंट.
धारवंटा इथलेच आहेत.
हो.
काय आज काय होतं नेमकं?
पुण्यतिथी होती ना महादेव महाराजाची, त्यानिमित्त आलो होतो.
हां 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 बरं, झाली कार्यक्रम झाला?
हो, झाला झाला.
काय बैठक वगैरे होती काही?
बैठक होती, पण बैठकीचं नाही माहिती आपल्याला, तर दर्शनासाठी आलो होतो आपण पुण्यतिथीनिमित्त.
हं. मग आज जो बैठक घेतली किंवा निर्णय झालाय फायनल, जे काही चर्चा झाली त्याच्याबद्दल काय?
नाही, काय ते नाही सांगता यायचं, फक्त दर्शनासाठी आलो होतो आपण, बैठकीसाठी नाही.
हं. अच्छा, दर्शन. बरं बरं बरं. आता इथं जे अ, गर्दी झाली, हे काय झालं नेमकं?
त्याचा नाही संदर्भ आपल्याला.
हा, इकडं काय वाटतं तुम्हाला, काय झ- झालं, काय होतं नेमकं?
काय इकडं पत्रकाराच्या बाईट चालू होत्या आणि अं, कुणीतरी लोक म्हणले हे बंद करा बंद करा, म्हणजे भावना म्हणजे मांडू नका, असं बोलू नका.
हं.
आणि काही असं वेगळं बी बोलत नव्हते, फक्त इथं जे काही झालं आहे सकाळी ते विचारित होते आणि तेच सांगत होते.
तुम्ही होते आजच्या कार्यक्रमाला इथं?
हा होतं.
काय झालं नेमकं इथं?
अं, सकाळी अगोदर कीर्तन होतं म्हणले, पण कीर्तन काय अर्धा तासच झालं आणि कीर्तन अर्धा एक ता पाऊण तास झालं.
हं.
नंतर मग अं, काहीतरी अं, बैठक घेतली एक रूममध्ये काहीतरी, आणि रूममध्ये बैठक बोलावून मग टाळ्या वाजल्या काहीतरी एकदा, आणि टाळ्या वाजल्यानंतर मग ते नगद नारायण महाराज की जय अशी घोषणा झाली आणि तीच बैठक डायरेक्ट मग अं, सभा मंडपात आली.
हं. हं, हं. हां. सभा मंडपातल्या बैठकीत काय काय झालं?
सभा मंडपाच्या बैठकीमध्ये बाबा स्वतः उठवायला बोलले.
हां
बाबा म्हणले की मला लय त्रास झाला आहे आणि मग ते त्रास झाला आहे मला ह्या दोन व्यक्तींकडून त्यांनी नावं बी घेतली, बळीराम गवते विश्वस्त आणि सी ए जाधव ह्यांचा त्रास झाला बा.
हां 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 हां
तर अं, मी माझ्या पाठीशी उभे आहेत का? तर आता गडाच्या पाठीशी सगळे भक्त गडाच्या पाठीशी नसतात, गड पाठीशी असतोय भक्तांच्या.
हं.
पण बाबांनी प्रश्न विचारला की आहेत का पाठीशी, तर लोक म्हणले हो बाबाच्या पाठीशी. पण अं, तिथं म्हणजे कुणाला दुसऱ्याला बोलून नाही दिलं, म्हणजे मोजकेच लोक बोलले तिथं.
अच्छा अच्छा.
हम्म.
कुणी एखादा बोलायला लागला तर त्याचा आवाज दाबला गेला.
हां हां. आ- आवाज दाबलाय, मग जे बोलले ते ठरवून बोलले असं वाटतं.
मी ऐकलं स्वतः, हा आवाज शंभर टक्के दाबला गेला. काय की ती मी तिथं टायमाला शेवटच्या टायमाला मी आलतो, पण एक जण म्हणलं हे आम्हाला मान्य नाही, तर बोलून द्यायला पाहिजे होतं.
हां हां
ते बी एक नारायणगडाचा भक्तच आहे ना, असं नाही आहे की त्याला विरोध नाही करायला पाहिजे.
हां हां
ते ज्या अर्धी इथं आलाय त्याचा वेळेत वेळेत काढून, तर ते बी काहीतरी भक्त असल्याशिवाय आलाय का?
हां हं, हं.
तर त्याचा एखाद्याचा आवाज नाही दाबायला पाहिजे, असं माझं सर्वसामान्य म्हणून मी बोलतो एक मी मी एक सर्वसामान्य, मी बी एक नारायणगडाचा भक्तच आहे.
अच्छा अच्छा. पण तुम्ही आता बाहेर येऊन जे बोलताय ते तिथंच का नाही बोलले मग की आम्हाला बोलायचं?
दाबण्याचा प्रयत्न.
नाही नाही, आता त्याचाच आवाज दाबला गेला, तो तो बोलायला लागला तर त्याला शंभर जण विरोध करायला लागले.
हं, हं.
आणि तो अजून जर एखादा शब्द विरोधात बोलला असता तर त्याला शंभर टक्क्यात मारला असतं.
हं.
अशी समजा परिस्थिती तसं नाही व्हायला पाहिजे. एक तो बी एक नारायणगडाचा भक्त आहे का नाही, असं नाही व्हायला पाहिजे ना.
दिनांक चोवीसला दिनांक चोवीसला जे जे लोक आलते ते भाविक म्हणूनच आलते आणि विशेष म्हणजे बाबांनी बोलवलेले होते.
हा त्या टायमाला बी
आज नव्हते आले ते?
सगळे आलेले आहेत ना, सगळे आलेत.
हं, हं.
पण प्रश्न असे विचारले की पाठीशी आहेत का? हो, हा पाठीशी सगळेच आहेत. मूळ प्रश्न काय आहे, ती मूळ समस्या ती विचारलीच नाही बाबांनी. आणि बाबां बाबा हे मातृतुल्य आहेत, पितृतुल्य आहेत, हे त्या दिवशी पण आम्ही जाहीर केलं, तर आज पण जाहीर करतो. फक्त भाविक भक्तांचा विचार व्हावा आणि त्यांनी जे समजा तिथं जे रचना केली होती, मोजके मोजके राजकारणी पुढं बोलणारे पुढं, ते पण भाविकच आहेत. पण त्यांनी सर्वसामान्यांची जर बाईट घेतली असती, सर्वसामान्यांची जर इच्छा त्यांनी जाणून घेतली असती, त्यांनी चोवीसला थांबायला पाहिजे होतं. आणि भविष्यामध्ये पण
आज काय भावना आहेत सर्वसामान्यांची?
सर्वसामान्यांच्या भावना अशा आहेत, आम्ही झाकली मूठ सव्वा लाखाची या भावनेने सगळं काही जे काय पंचक्रोशी आहे ते सांगत होतो की गडाची बदनामी करण्याचा विशेष नाही आणि बदनामी करणाऱ्याची राखरांगोळी होतेच ही नगद नारायणाची गादी, त्याच्यामुळं ह्या गादीचा मान हा
सर्वसामान्याची भावना म्हणजे सर्वसामान्याची भावना अशी आहे की ह्या गादीवर एक ज्ञानी व्यक्ती पाहिजे. सर्वात महत्त्वाचा विषय हा ज्ञानी व्यक्ती, ही गादी ही ज्ञानी व्यक्तीची. नगद नारायण म्हणजे फार ऋषी मोठी परंपरा आहे.
ऋषी परंपरा
असं काय म्हणजे काय सर्व नाही नाही असं म्हणता येणार नाही, पण ते ज्ञानी नाहीत असं बी आपल्याला म्हणायचं नाही.
मग आता जे महंत बसवले त्यांनी आणि नाहीत असं म्हणायचं?
पण मग सर्वसामान्यात का चर्चा आहे की ते त्या गादीचे योग्यतेचे नाही आहेत समजा, काहीतरी असल्याशिवाय उगाच कोणत्या गोष्टीची चर्चा होत नाही आहे. म्हणजे असं काय कोणती बी.
नाही. यूट्यूबवर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, एखादं कीर्तन जर असेल त्यांचं तर ते ऐकवा. तुमचं चॅनल आहे यूट्यूबवर, त्यांचं जर एखादं कीर्तन असेल तर त्यांनी ऐकावं.
आणि पंचकृषीचं फार मोठं योगदान आहे. जरी या गडाशी आज ऐक एक मिनिट ऐकून घ्या ना.
आजच्या आजच्या कार्यक्रमाला पंचकृषी आली का नाही?
नाही नाही पंचकृषीतल्या
पंचक्रोशीतल्या लोकांना बोलिलंच नाही, पंचक्रोशीतल्या लोकांना माहितीच नाही. चोवीस तारखेला बोललं होतं, पंचक्रोशीतले लोक इथं हजर होते चोवीस तारखेला.
हा पंचकृषी
आजची बैठक तुम्हाला माहित नाही?
आजची ही बैठक ही फक्त असं स्पॉन्सर करून किंवा म्हणा असं प्रायोजित बैठक होती, ठराविक लोकांना बोललं होतं.
नाही नाही बैठकीचा विषयच नव्हता हो. इथं फक्त एक महादेव महाराजाची पुण्यतिथीच्या निमित्ताने लोक
एखाद्या
हां, भावना.
इथं आलेले आहेत. ह्या ब- मी स्वतः आलेलो आहे ना, आम्हाला काय कल्पना नव्हती इथं की अशा अशा बैठकीचं नियोजन आहे म्हणून, काहीच कल्पना नाही आहे. एक सर्वसामान्य भक्त आपला नारायणगडाला आणि महादेव महाराजावर प्रेम करणारे खूप लोक आहेत. आणि आजच्या बी शिवाजी महाराजावर काहीतरी त्यांची पुण्याई म्हणा, त्यांची कृपा म्हणा, ती आज त्यांच्या पुण्याईमुळं म्हणा, ते आज त्या गादीवर त्यांच्या समजा उत्तराधिकारी आहेत ना.
अच्छा, बस तुम्ही काय काहीतरी बोलत होते, काय काय म्हणले?
हा.
आजच्या बैठकीचा हे पंचक्रोशीत काहीच माहिती नाही. आज फक्त महादेव बाबांची पुण्यतिथी इतकी गोष्ट माहिती होती, पण इथं काही बैठक आहे किंवा हे असं माहीत नव्हतं.
हम्म, हम्म.
पण हा मेसेज गेवराई तालुक्यातल्या बऱ्याच ग्रुपवरती मागच्या दोन तीन दिवसामध्ये फिरला आणि आज जे लोक आले ते बहुतेक लोक गेवराई तालुक्यातलेच लोक होते, मादळमोही परिसरातले बहुतेक
आणि मादळमय परिसरात
मग तुमचं म्हणणं हे केलं ते ठरवून केलं?
शंभर टक्के एक हजार एक टक्का हे नारायण बाबाच्या दरबारात आम्ही इथं हे ठरवूनच झालं हे सर, शंभर टक्के हो.
आमच्या परिसरातले आम्हाला लोक आमच्या दररोजच्या चेहऱ्यातले लोक आहेत ना, आम्ही हा आठवडे त्यांचे लोक आहेत ना.
हे नारायण बाबाच्या आम्ही आम्ही नारायण बाबाच्या दरबारात येतं हे ठरवून झालंय. हे जे बोलणारे कोण बोलते तर हे बोलणारे त्यांनाच का बोलायला लावलंय, बाकीच्याला का नाही कोणाला बोलू दिलं?
तुम्ही होते तिथं कार्यक्रमाच्या, तुम्हाला बोलायचं होतं तिथं, का नाही बोलले?
आम्ही होतोच ना तिथं कार्यक्रम, हा बोलायचं होतं ना आम्हाला, आम्हाला ते पटलं नाही. आम्ही शेवटी ते जे एकंदरीत जे ठरवून कार्यक्रम दिसला आम्ही नंतर तिथून उठून निषेध करणं पसंत केलं, आम्ही तिथून उठून बाहेर आलो होतो. आम्हाला ते एकंदरीत आवडलं नाही.
तुम्ही जसं ज्या प्रकारे त्यांनी विचारलं की हा निर्णय कुणा कुणाला मान्य आहे, हात वर करा, ठीक आहे आम्हाला मान्य आहे. पण तुम्ही तसंच असं विचारलं पाहिजे हा निर्णय कुणाला मान्य नाही, त्यांनी पण हात वर करा, हे पण विचारलं पाहिजे होतं ना.
हा हा बरं बरं इकडं काही लहान मुलं आहेत.
हे विचारलं नाही त्यांनी.
कुठून आला भैया? गाव सांग, कुठून आला फक्त एवढं सांग.
भडंगवाडी.
भडंगवाडी. बरं, काय नाव?
प्रथमेश केकरे.
बरं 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 काय अं, इथं काय नेमकं कार्यक्रमासाठी कुठले?
असं चाललो सभासाठी.
सभा कुठली सभा होती?
ते नाही माहिती.
माहीत नाही, पण असं झालं. अं, कशा आलात तुम्ही? कसं आलात?
गाडीवर.
गाडीवर आलात. किती जण आलात तुम्ही?
तिघं.
तुमच्या गावातून किती लोक आले?
बरेच आलेत ना.
तरी एक अंदाज?
पंचवीस तीस जण आले असतील.
पंचवीस तीस. म्हणजे सगळे वारकरी आहेत का म्हणजे आपले तरुण मुलं आहेत?
असेच तरुण मुलं काय.
असेच आहेत, असेच आहेत. अच्छा, तरुण मुलं आले. इकडे भैया कुठून आले?
साक्षर मेंबर.
साक्षाळ पिंपरी. काय नेमकं आजचं प्रकरण काय वाटतं की एकंदरीत बघून?
ते महंत महादेव बाबांची पुण्यतिथीमुळे आलेलो.
हां हां आणि इथं जो बैठक होती त्या बैठकीचं काय वाटतं?
त्याची काही चर्चा नव्हती, काय माहीत नाही.
चर्चाच नव्हती. पण बाबांनी तर सांगितलं उघडपणे की आज बैठक बोलवलेली.
नाही, आम्हाला काही माहीत नाही, कल्पना नव्हती त्याची काही.
कल्पना नाही. बरं, इकडं अजून अं, काही आलेले आहेत मंडळी. कुठून आले तुम्ही?
कांदा
तांदळावरून. काय बैठकीसाठी आले का?
नाही, अं, न आज नगद नारायण महादेव बाबांची पुण्यतिथी यासाठी आम्ही इकडे आलतो.
हां
पण इथं बैठकीचं स्वरूप दिसलं, अं, परिसरातून बरेच भाविक आलेले आहेत.
हां काय वाटतं एकंदरीत बाबांनी जो निर्णय घेतलाय कसं काय कसं बघताय?
नाही, हा निर्णय म्हणजे एकदा परिसराला सर्वांना एकत्र घेऊन करायला पाहिजे होता.
हां हां हां
पहिली गोष्ट, ही गादी नगद नारायणाची गादी आहे, इथं नगद आशीर्वाद भेटतो.
हां हां हां
इथं इथलच्या परिसरात कुणालाही विचारा, पण जो इथं इथला जो समाज आहे ही कुठल्या राजकीय नेत्याची गादी नाही आहे किंवा इथे कुठले राजकीय नेते लादलेले नाहीत.
हम्म. हम्म, हम्म.
हा सर्वसामान्याचा गड आहे, इथे जातपात धर्म कुणीच टिकवलेला नाही. पण हा जो निर्णय झाला आहे, हा जो नातलगाचा निर्णय हा चुकीचा झाला आहे असं सर्व परिसराचा आणि माझं बी मत आहे.
अच्छा, तुम्ही कुठून कुठून आले?
तांदा.
तांदळीहून आले. इकडे तुम्ही कुठून आले?
आम्ही मुळुकवाडीहून आलेलो आहोत.
मुळकवाडीहून आले.
हां, आणि या आज ठिकाणी सर्व भाविक भक्त म्हणतायत की या ठिकाणी जे बाबाच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही आलो, पण आम्हाला चार दिवसापूर्वीच अशी बातमी कळली होती की या ठिकाणी जो चोवीस तारखेला राडा झाला, समजा जी बैठक होती ती कॅन्सल झाली, तीच बैठक पुढे ढकलून आज ठेवण्यात आली असं आम्हाला आधीच कळलं होतं. आमच्या परिसरामध्ये सर्वांना कळलं होतं.
बैठकीची तुम्हाला माहिती होती?
हां, आम्हाला बैठकीची पूर्ण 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 माहिती होती आणि आमच्या गावातून कमीत कमी शे दीडशे लोक आज या बैठकीसाठी स्पेशल आले होते. या छो मुळुकवाडी छोट्या गावातून बरं का, आम्ही मुळुकवाडीच्या आमच्या गावामध्ये
मादळमोही मुळकवाडी. हा, पण आता मला सांगा तुम्ही कसं बघताय? तुम्ही मुळकवाडीवरून दीडशे लोक आलाय आणि प- शेजारच्या गावातून लोक चालले किंवा त्यांना माहितीच नाही, कसं
हां तो त्या त्यांचा एक विरोध करण्याचा भाव असू शकतो किंवा बाबांच्या निर्णयाला, पण माझ्या मते असं वाटतं मला मग आमच्यापर्यंत व्हॉट्सअप ग्रुपद्वारे आता हा अधिकृत माहिती आता ठरलं, मिटिंग झालीच ना आज, म्हणजे अधिकृत माहिती असणार ना.
तुमच्यापर्यंत माहिती कशी पोहोचली? कुणी अधिकृत माहिती होती ती?
त्या पद्धतीने जो उत्तराधिकारी नेमण्याचा अधिकार येतो तो मला तरी वाटतं की बाबाच्या अधिकार क्षेत्रामध्ये येतो पूर्णपणे.
की नाही?
तुम्ही कुठून आले?
मी भडंगवाडीतून आलोय, भडंगवाडीतून.
तुम्ही कुठून आले? तुमचं काय मत आहे? आज जी बैठक झाली तुम्हाला काय वाटतं?
योग्य आहे आम्हाला.
किती लोक होते? किती लोक असतील?
हा, आमच्या आमच्या गावातले कणी जवळजवळ कणी अं, पन्नास साठ लोक आले असेल ट्रक.
मला सांगा मला सांगा तुम्ही मला सांगा तुम्ही भडंगवाडी अं, नारायणगडापासून दूर असून दीड पन्नास शंभर लोक येत आहेत आणि पायथ्याला असलेल्या गावातला माहितच नाही बैठक आहे, कसं वाटतंय?
नाही, ते नाही आपल्या तू सांगू शकत नाही. आपल्याला माहिती झाली म्हणून आपण आलो.
तुम्हाला माहिती झाली?
हा, माहिती झाली म्हणून आलो ना आपण.
तुम्ही कुठून आले?
वा, पोखरी. मी- इथं बरं का, हे केले योग्य गोष्ट केली. त्यांना जे जाणतं ते आम्हाला, आपल्याला काय करायचं? आपण एक नाही नाही देत. कुणी काही हुशारी करील, आज गडाचे अधिकारी, आज गडाचे अधिकारी ते आहेत.
आमच्यासाठी आपल्याला आपल्याला तुम्ही आज आज आलात इथं.
आज पुढचा अधिकार त्यांच्या हातात आहे. ही गादी कशी चालत मग आज कुणाला कळत आहे? हे बोलायला नाही पा- पाहिजे होतं का की बाबा समोर. हा, आत्ता तुम्ही बाजूला कुणी काय बोलताय, समोर बोलायचं नाही दूर. अशी निंदा करणं चांगलं नाही. ही ज्या ज्या
एक मिनिट, ऐका ना, ऐका, यांचं काय मत आहे का?
आवाज दाबला गेला. मी स्वतः तिथला साक्षीदार आहे,
ते म्हणतात आम्हाला बोलून दिलं नाही.
तुम्हाला किती पैसे दिले तर
हा, हे पैशाचं काय ना, मी अमीर आहे,
तिथला मी स्वतः साक्षीदार आहे.
तुम्हाला पैसे पोहोचले तर पैसे गाड्या लावून
आमच्यासाठी शिवाजी बाबा हे आ- आमचं हृदयस्थान
मी अमीर आहे, मला कोणाचं
ऐका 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 ऐका
आहे. आमच्यासाठी शिवाजी ए, आम- ऐका ऐका ना, ए, आमच्यासाठी
गेवराईच्या लोकांना पैसे दिले, गाडी भाडे दिले त्यांना. इथले लोक कमून नाही आले? गेवराईच्या साईडच्या लोकांना गाडी भाड्याचे पैसे दिलेत, इथले लोकांना माहित पण नाही.
ऐका, नारायणगड का कोणाची जागिरी नाही. आमच्यासाठी न- शिवाजी बाबा हे श्रद्धास्थान आहे, आमचे ते दैवत आहेत. ऐका ना, शिवाजी बाबा आमच्यासाठी दैवत आहेत. नारायणगड हा महाराष्ट्राची धाकटी पंढरी आहे. नारायणगडावर शिवाजी बाबांनी दिलेला आदेश हा महाराष्ट्राच्या जनतेला मान्य मान्य आहे.
तुम्ही कुठले? तुम्ही
भडंगवाडी, भडंगवाडी.
आहेत. राम राम.
राम राम.
कुठले बाबा?
मी साक्षाळ पिंपरी, आरसूळ.
बर. अरसूळ.
हां, ते मी बराच वेळ झालं.
किती वय झालं बाबा आता? बर बर.
आता ही मिटिंग आम्हाला का मिटिंग आहे म्हणून अजिबात माहीत नव्हतं.
हा
महादेव महाराजाची पुण्यतिथी आहे हे माहिती होतं.
हा
पण आम्ही गडाच्या पायथ्याशी आहेत ना, ती माहिती करायला पाहिजे लोकाला का नाही करायला पाहिजे?
हा. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला माहिती करावं असं वाटतं.
हम्म
मग आज भाविक भक्त भाविक भक्त महाराज हजार बार म्हणले नाही ते.
हम्म हम्म
मग भाविक भक्त ज्या टायमाला संभाजी महाराजाला बसायचं होतं त्या टायमाला भाविक भक्त का मेलेले होते का? तेव्हाच येतच होती. हां, मग त्यावेळेसच लोक बोलून लोकांच्या याच्या प हिशोबात बसायचे का नाही? लोक काय म्हणले असते बसू नका, पण आज त्यांच्याच नात्यामधले का असं आमचं मत.
आज आज इथं काय काय झालंय?
कुठं आज गडावर पहिली पुण्यतिथी ठरलेली, आता मागून बोलले तिथं बरेच लोक बोलले ना, बोलायला का मग आता ते झालं ते लोक सांगितलेले होते, तुम्ही मो मोर येऊन बोललं पाहिजे, यांना सांगितलं तुम्ही मोर येऊन बोललं पाहिजे, तेवढ्याच लोकांचे भाषणं झाले, बाकीच्याला नाही कोणाला उठून दिलं.
आज गडावर काय झालं? हा हा.
मी एक मी मी एकच शब्द बोललो तुम्हाला पन्नास लोकांना दाखवलं.
मग तुम्ही होते का तिथं? तुम्हाला बोलायचं होतं तिथं का नाही बोलले?
कुठे ते आहेत का इथं माझ्या बाजूला नाहीत का?
काय म्हणले
हां हां, गप असा म्हणले, गप बोलायचे नाही.
मग जे बोलले ते?
हां हां, ते बोलले ते गप्पच होते ना, असे गप्पा, आणि तेच बोलले मला.
जे बोलले लोक ते नाही, जे उभं राहून बोलले त्यांचं काय, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
त्यांच्याबद्दल काय ते सांगितलेले होते, महाराजांनी सांगितलेले होते ते, त्याच्यामुळं ते बोल त्यांच्या लगेच बोलत होते ना.
हा, म्हणजे ठरवलेले होते असं वाटतं.
हां हां हां.
बरं, इकडं तुम्हाला तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
साक्षाळ पिंपरी.
साक्षर पिंपरी. काय वाटतं आज जो कार्यक्रम झाला काय कसा होता कार्यक्रम?
हा कार्यक्रम महादेव महाराजाची पुण्यतिथी होती.
आणि ह्या कार्यक्रमाला एकतर पहिला जो निर्णय घेतला होता संभाजी महाराज बसवलेले, तर पहिला निर्णय घेताना बी लोकांना सांगितलं नव्हतं. आणि आज बी जो काही त्यांनी ठरवून कार्यक्रम केला होता हा पण पंचक्रोशीतल्या कुठल्याच लोकांना माहीत नव्हता. ठरवून मोजके मोजके लोक महाराजांनी त्यांच्या वतीतले बोलले होते असं आम्हाला वाटतंय.
अ, तुम्हाला याचा निरोप वगैरे काही?
आम्हाला काहीच निरोप नाही. आम्ही फक्त महादेव महाराजाची पुण्यतिथी, आमचं दैवत आहे, ह्या हिशोबाने आम्ही वर आलो होतो.
इकडे पुढे, इकडे पुढे, पुढे ये, पुढे ये, पुढे.